मग दोन दोन वेळा भांडी मी
दोन वेळा मी याला दोन वेळा घासताना तोंड काय बहिणी.
तू हे राहू तिचा.
एकदा इतकीशी घातली आणि चार घातली.
तुझ्या समोर एकदा घासले आणि काकी समोर एकदा घासले, विचार का सांग.
गो माझ्यासमोर दोनदा घासल्यान भांडी.
ए, तुझ्या समोर घासूक ना भांडी येईल तेव्हा.
चार चार दोन दोन भांडी सांगता मोठ्या.
नाही गो, खटारो घासल्यान माहिती आहे तुका दोनदा. हो का?
फक्त खोबरा घातून दिला आणि बाजूक सरला. आता बोल नको.
नाही.
मी उद्या भांडी सगळी घासतात, जेवणा तुम्ही करा, मी भांडी घासते.
हा हा, चालेल. घास.
बघा.
हा,
सकाळ उठव नको मग भांडी घासूची असे काय उठे मग तो
गो गो, तर जान्हवी म्हटलेला तसं गो खटारो जास्त कर. मी येते हो, उद्या कॉलेजमध्ये जाणार नाही पण येते.
गो, त्याका भांडी घासूचो ट्रॉमा.
असाच आहात ट्रॉमा.
हा, मला माहित भांडी घासायचा ट्रॉमा आहे. अरे मला त्या ट्रॉमावरती काम करायचंय.
गो, ती बिग बॉस या नाही ह्या सोड आणि ह्याच कर.
बाई जरा बघूया.
बाई, काय प्रकार हा?
बाई, काय हा प्रकार?
आणि पागल.
काय म्हटलंय?
हा, सकाळचं बरोबर.
हा, काय केलं? खीर केलंय फक्त. आणि काय केलं? आणि काय केलंय सांग सकाळ.
वाटण कोणी काढून दिला? वाटण कोणी काढून दिला? काकी फक्त
पेढे केले ते नी.
वाटण काढू मी आपण मगाशी आमटी मगाशी फोडणी घातलं, वाटण काढून काढून दिला मी या.
आहे, खोबरा बिबरा काढून दिला. हो, फोडणी घातलं, बाकीचा कोणी केला?
काय केलं?
साफसफाई मोठं कोणी साफ केलं ते केलं.
काय केलं तोंड
तू काय केलं सांग, तू काय केलं कामा सांग सकाळ.
लिस्ट काढा.
सुटलाय सुटलाय, पॅन्टीत पाय घातलाय, डॉक्टर कडे जातोय.
गो, पॅन्टीत नाही, पिशवीत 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 गो, पिशवीत.
घेऊन मी या इतकी बरी भांडी घासले.
आणि काय केलं? गिळलं आणि
आणि
सांग मग, तोंडात उत्तर असला तर सांगतलं.
बोल सेजल, तू सेजल तर बोल. सेजल, तू आज बोल.
भात लायलंय मगाशी.
हा, आणि?
हा, कुकरात चणे घातले उकडून.
आणि?
आणि कांदा टोमॅटो मिया कापून ठेवलं.
का आणि?
खोबरा मिया घातलं.
आणि?
फोडणी फक्त ती मग हे सगळी कामं
बापरे, इतकी कामं केल्या
दमला बिचारा बघ, सुकडा झाला हा.
घासली ती.
ती दोन, ती दोन भांडी.
हो दोन. यो खटार होतो पूर्ण बेसिंग मध्ये हंगता दोन म्हणा छान पट्टी स्वतःची. असा थैसर करता मुंबई, नुसते वाटणी घालीत असता कामाचे. मी कितके केलंय, ते कितके केलं.
माय लॉर्ड.
हा. या काम ते एक्स्ट्रा पडा.
राहुल, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? राहुल, कोण काम करतंय जास्त?
या काम ते पोटात दुखा येता.
दिसला का ताई घ्या?
आणि ह्यांनी फक्त फोडणी घातलं का असं वाटतं का मी भरपूरच काम केलं.
जेवणच केलंय सगळं.
सगळं जेवण मीच केलं करून तिथं सगळं आयतं आहे का ताटा हातात.
कोणी काय दिला?
निकी वर्सेस जान्हवी.
कोणी काय केलं?
कोण काम करता का जास्त दोघात? कोण काम करता? थांब थांब, आई सांगतली. कोण काम करता जास्त?
सांग गे, कोण करता?
दोघाय करतो.
शिरा मारले.
राहुल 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 खरा बोलतो राहुल.
नाही काम करता नाही.
राहुल राहुल बरा काम करता जास्त.
काम पण करता म्हणजे एका बघले काम करताना.
झाला? झाला.
झाला.
नाही, मी बघितलं त्याचा काम करताना.
ते काय केलं?
हा, मिरसांग काढताना बघलेलं आहे का?
कधी कधी मिरसांग काढल्या रे?
सकाळी काढला.
कधी? सकाळी विचार, पॅन्टीत पाय घातला आणि गेला.
गो पिशवीत गो, पॅन्टीत नाही.
पॅन्टीत पाय घालून गेला पण आमका भागायला त्यांच्याकडे.
म्हणून काय त्याची साईड लावून बोलतोय काय ते?
पेट्रोल घातल्या 200 आणि खाऊ घातल्या 150.
उसळे भागयल्यानी म्हणजे हेंका. होय मरे, तो काय चायनीज?
कसले पाव ते?
भाजी.
चौकोनी पाव.
नाही, चौकोनी पाव घातले बाबा, फेमस.
अजिबात.
नाही म्हणजे वाटणी घालताला काय तर तुका ते हांडी घासलाय तर मी जाऊ.
मग वाटणी घालून वाटणीन काम केलं तर बरोबर होतं. मग ह्या काय करता माहिती आहे? नाही, माझा आरीवर करूचा. मी या खूप दिवसांनी आता बसला आणि आरीवर करू बसला आणि हे मोबाईलच असं तर पुढे असताना असा सगळा आरीवरच ह्या पुढे.
काय नाही नाही.
काय आता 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 जर म्हटलं त्याच्यात तुझं काय म्हणणं?
मसले काम
आता जर त्यांनी म्हटलं असं ते करते तर काय म्हणणं? खरं बोलतं शदला.
काय नाही खराब बिराब बोलणार.
काय हे खराब असे व्हिडिओ काय नाही तर
काय विचार
हा, सबूत मी असं ही दोघोली काम चुकलं. मी सांगतोय, मी पण असं, मी पण असं, मी असं सांगणार नाही का मी नाही म्हणणार. ह्या पण तसंच आरीवर करताला म्हणताला आणि फोन मध्ये बघून करते हा. आणि त्या काय करताला फोनीला काय गेला बाहेर, फोनीला गेला बाहेर, काम रावला तसाच.
उठून का बाहेर?
आणि माझाही सांगते, ह्यांचा तसं नाही, माझाही सांगते, मी अभ्यासात बसले काय फोन घेऊन बसते, मग 2 मिनिटं फोन मध्ये असं, 2 मिनिटं अभ्यासात असतं.
जास्त करणार.
असं असतं.
एकाने जास्त केला तर
गप गप काय या बहिणीचा.
कुत्रा भ्या राहू दिसा ते तितक्याचाच करताला साईडला. तुम्ही गेला तेल नाही खाया नाही तर नको खराब.
खिचडी केली यांका म्हणला मी खिचडी करते, माका खिचडी हवा तर मी खिचडी करते.
हा, ह्या खिचडी करताना त्याच्यातले ह्याच वाटाणे उकळत नाही, शिजत नाही, शिजतच नाही ते वाटाणे, नाही शिजत.
मी खिचडी करून
चण्याची डाळ नाही शिजणार एक एकदा, मुगही नाही शिजणार त्याचे, भात फक्त शिजतात त्याच्यातलं.
भात एका घशात न उतरणार नाही भात आहे का? भाकरे बाजून खाताला भाकरी कधी स्वतः गोई तितकी धोरा गोई तितकी.
काय या कधी गोसा केलं खोटं बोलू नको, हा.
दुपारचा.
किती आरोपी जरा
दुपारचा.
सेकंड शिफ्ट राहतो ना का हेंका भाकरी भाजून ठेव काय, मग बबली नाईटला असता, आता एका असता, मग काय करू? मूर्खासारखे आणतोय.
आता शिफ्ट केली.
Night shift, night shift.
कसलं कोण दिदला का ताई?
कडे.
खडे खडे ना.
पहिल्या बाजून आहे कोणाला
तो दोन गावात तडे, गावात तडे पावा हल्ला तडे तो लहातो.
कोणी दिलं त्याच्या बाजू.
आज सकाळी तरी मला पेढे घातल्या आणि नाश्ता घातल्या.
हा, मग कोणची बाजू घेतलंय ती?
ए, कोणाचा चांगला होता ह्याचा काय त्याचा? माका सकाळपासून दोघांनी काय घालूक नाही. मामीन माका फक्त ह्या दिले. काय ती काय केलेलं की चण्याची ती?
त्याचे पेढे हिचे होते.
काय ता काय केलेलं त्या नाव
पुरे.
सांग रे.
स्किप.
स्कीम नाही.
ताई काय दिदला?
50-50%.
कसलो माणूस आयो बघ तरी.
सगळ्या खायला म्हणजे ती काय
बघ तरी.
वाजत तिसून वाजत.
वाजत तिसून.
हाला तडतोला.
ना हडे ह्याच्याकडे पैसे मागले तरी गावतात, हडेच नाही गावतात ना, टाइम का नाही तर.
म्हणून दोघाय बरी.
100 रुपये मागले चालतात.
ए पण 100 रुपये मागितला 200 रुपये कोण दिता?
ना असे नाही कोण देणार. मागताना जास्त मागते ना, विषयच नाही ना.
अरे पण नाही असं कोण म्हणतात, अरे भाऊस मागता 10-20 तरी जास्त देऊया असं कोण?
मी जास्त हाच सांग, मागताना जास्त मागते मी, म्हणजे आपल्या
500 मागता मग 50 पडतात पदरात.
म्हणजे 500 मध्ये फक्त 50च गावतात.
खूप झाले मागते.
50 खूप झाले.
तुझ्या जेवण मस्त बनवता मग मी ऐकलंय नवीन नवीन रेसिपी, पिझ्झा पिझ्झा काय काय बनवत असता.
पेढे मस्त.
नाही नाही तू बनवते चांगला.
अगो, तिया गो तिया.
बनवता, पण मुकियाची काय चव नसता.
चाटून चाटून कोण खाता? हा ताई घ्या उद्या सँडविचचं सामान घेऊन ये.
ताई घ्या
ताई घ्या उद्या पिझ्झाचं सामान घेऊन ये. कोण
बिन असला काय गो हरसुले आडे ये असं असता.
हा. आग जाता त्याच्या अंगाशी. आम्ही दोघा जण एका रूमात राहिलो तर एकामेकाचा जीव घेऊ.
काय नाही बरी रवतात गे, बरी रवतात. काय नाही आता म्हणा रवताना बरी रवतात.
ह्या एक दिवस चुलीकडे बसून चाय पिऊ होता आणि चाय पिताना मी दोन्ही दरवाजाच्या मध्ये उभ्या राहिलं तिथं आणि हे काय ग ग ग ग एकटा चाय पिता, एकच बिस्किटचा पुडा, माका कोण दिताला बिस्किट, हे एकटा खाताला हो ह्या बियाला बिस्किटचा पुडा व्हायची आणि चाय व्हायची.
आणि माझा कसा झाला, दोन दरवाजाच्या मधून पळा काही.
दोघा दरवाजाच्या मध्ये उभे.
ह्या सटाकता का मी वाट बघ. ह्या सटाकला मनीषा काकीच्या घराकडे.
तुका वाटलं
काय काय केलं माहितीये, पाटल्या दरवाजा इसून असा पळाला, असा डायरेक्ट मनीषा काकीच्या घरात. या मी त्या पळासा मी इसून बाहेर त्याच्या पाठून मी या
मी त्यांच्या घरात जाऊन कडी.
या तुमच्या घरात.
मग तुका वाटलं का भूत याच्या अंगात कोणी येईल असं वाटलं तुका?
असं असं करून बघू होता.
एकदा मामी बियालेले घाबरायलेले त्या मामी आणि राहुल दादा.
मी काय आलं माहितीये, शनिवार होतो गे आणि शाळेत नाही इल्लेलं आणि दुपारचा होता ना, आणि माका लागलेली चुरचुरान भूक आणि ही दोघाय घराकडे आणि कोणच ना, कडी बिडी लावून गेली, लॉक्स ना कडी कडून गेली, बैल कडे गेलेले ते बघू. आणि मी काय काय खळ्यातल्या बाबांनी सांगले माका ती बैलार बैल बघू गेले. मी कडी काढले गपचूप घरा गेलं, भूतूस अंडे सगळ्या दरवाजांका घातलं आणि होता तर काय तर खाल्लं आणि गपचूप कपडे बिपडे बदलून भूतूच राहिलं. हे आपली म्हणत दरवाजा अंडी कोणी काढली, भूतूत कोण गेला काय का गेला काय, तर मग मी हळूच ना हे हे करू लागली, कोण हा कोण रे कोण होतो. रावल्याने काय केलं, मम्मी सांगायला लागली जा हो खिडकीसून जा, आमच्या खिडकीसून येऊ शकतात ना भूतूत म्हणा. रावल्या झाला मम्मी जा आणि खिडकीसून भूतूत जा आणि बघ घरात कोण आतो. ह्यो वरती चढापर्यंत मी हयसर इले आणि कुटकुट आहे हयसर. आणि इथून मग मम्मी म्हणाली नको नको बाहेर ये, बाहेर ये, कोणतरी भूत तो उतारलो आणि इसून काठी घातल्या हो खिडकीत. मी इसून उभा राहिलो आणि खिडकीतून काठी घातल्या, ते हातीत धरलं. हाती सोडून बाहेर येऊन. नंतर थोडा टाइम झाला. मी सांगता, "अम्मा, आता बाय जवळ इथं जाऊया." इसं उभी राहिली आणि ह्यो इसून काठी घेऊन मी काढले तशी ह्यो तिसर उभं राहिलेलो. आणि मी काय केलं, हळूच कडी खटकन काढलं आणि जरा उभ्या राहिलं दरवाजाच्या इसं खटकन झाल्यावर मम्मी आणि राहू मम्मी पाटकडे, मम्मी आमची मैत्री, मम्मी पाटकडे राहू असं करून ढकलता दरवाजा. ढकलल्यावर मी हा केला. तो काय करायचं? डायरेक्ट गळ्याच्या बाहेर.